Hi hello friends, kitchen queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावोत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण पातळ पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. दिवाळी स्पेशल अर्धा किलोचा मी बनवत आहे. ह्या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा, खूप टेस्टी आणि अप्रतिम असा हा पातळ पोह्यांचा चिवडा बनवून तयार होतो. चला आपण साहित्य पाहून घेऊया. इथे अर्धा किलो मी पातळ पोहे घेतलेले आहेत, पाहू शकता छान असे निवडून घेतलेले आहेत, चाळून घेतलेले आहेत. इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक 7-8 मिरच्या कट करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी डाळी घेतलेले आहेत आणि पिट्टी साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे, कढीपत्त्याचे पानं आहेत आणि आमचूर पावडर आहे. चला आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा, खूप टेस्टी असा पातळ पोह्याचा चिवडा बनून तयार होतो. चला आता रेसिपी आपण स्टार्ट करूयात. इथे कढई घेतलेली आहे मी. आता स्टार्टिंगला आपल्याला जे पोहे आहेत ना ते छान असे गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता मी दोन बॅचमध्ये हे पोहे भाजून घेत आहे. आता थोडेसे भाजून घेते आणि नंतर थोडेसे भाजून घेते. वाटलं होतं मला एकदाच होतील, पण हलवताच आलं नाही मला, छान असं परतून घेताच आलं नाही, म्हणून थोडेसे पोहे मी कमी केले आणि मग दोन बॅचमध्ये हे करून घेतले. इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, म्हणजे मीठ टाकलं ना छान असे भाजतात, लवकर भाजतात, म्हणून मीठ टाकायचं पोहे भाजताना नेहमी. इथे पाहू शकता छान असं मीठ टाकलेलं आहे मी आणि छान असं मिक्स करून घेत आहे. इथे पाहू शकता मला म्हणजे हे करताना प्रॉब्लेम येत आहे, व्यवस्थित असं परतून घेता येत नाही आहे, म्हणून थोडेसे पोहे मी साईडला काढले आणि नंतर थोडे थोडे दोन बॅचमध्ये असे भाजून घेतलेले आहेत. इथे थोडेसे पोहे मी काढून घेतले आणि छान असं गॅसची फ्लेम लो करून छान असे आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असा चिवडा बनून तयार होईल आपला. इथे पाहू शकता छान असं गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून छान असं भाजून घेत आहे मी. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ते छान असे भाजून झालेले आहेत, एक बॅच झालेली आहे, आता दुसरी बॅच देखील आपण भाजून घेऊयात छान अशी. इथे पाहू शकता मी जे पोहे भाजलेले आहेत ना ते काढून घेतलेले आहेत परातीमध्ये. आता दुसरी बॅच देखील अशीच आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि भाजताना मीठ नक्की टाका, म्हणजे लवकर भाजून तयार होतात. इथे दोन्ही बॅच मी छान अशा भाजून घेतलेले आहेत गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. इथे पाहू शकता मी तेल ॲड करत आहे.
इथे तेल ॲड करत आहे. साधारण एक छोट्या वाट्या असतात ना, त्या वाटीने 2 वाट्या तेल असेल. आता स्टार्टिंगला आपल्याला जे शेंगदाणे आहेत ना छान असे तळून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता शेंगदाणे छान असे तळून घेत आहे मी. अगदी पटकिनी बनून तयार होतो, फार वेळ देखील लागत नाही. शेंगदाणे छान तळून झाले की ते म्हणजे ते पोहे भाजून घेतले ना त्यावर टाकले. नंतर हे डाळे आहेत ना ते देखील आपल्याला छान असे तेलामध्ये तळून त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आपण हे केलेलं आहे ना, जे पोहे भाजून घेतले ते त्याच्यावर ॲड करायचे आहेत. तिथे पाहू शकता ॲड केलेले आहेत मी. आणि नंतर यामध्ये आपल्याला हे टाकायचे, मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत आपल्याला. इथे जिरे मोहरी छान तेलामध्ये तडतडून घेतली. नंतर कट केलेली हिरवी मिरची टाकायची आहे. एक 8-9 हिरव्या मिरच्या असतील, बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. नंतर हिरवी मिरची छान तळून झाली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता खूप सारा टाका, खूप भारी टेस्ट येते, मस्त टेस्ट येते. इथे छान असा कढीपत्ता तळून झाला ना, इथे तळून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. खूप अप्रतिम अशी टेस्ट येते. कढीपत्ता नक्की ॲड करा तुम्ही आणि खूप सारा ॲड करा, छान टेस्ट येते. नंतर यामध्ये हळद टाकूयात आपण. इथे हळद मी टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे. आता ही पाहू शकता तुम्ही छान असं हे झालेलं आहे. नंतर यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. अर्धा चमचाला पण थोडंसं कमी हिंग टाकलेलं आहे. छान असं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. नंतर हा जी ही फोडणी झालेली आहे ना, खमंग अशी फोडणी आपल्याला पोहेवर टाकून घ्यायची आहे. इथे टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार हे टाकायचं, आमचूर पावडर टाकायचे, साधारण 1 चमचा टाकायचे. आमचूर पावडर नक्की ॲड करा, खूप छान अशा आंबट अशी टेस्ट येते छान अशी. आणि पिठी साखरसुद्धा इथे साधारण मी एक 3 चमचे ॲड केलेले आहे. आमचूर पावडर 1 चमचा ॲड केलेली आहे आणि पिठी साखर साधारण एक 3 चमचे टाकलेले आहेत. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, कारण की पोहे आपण भाजताना देखील मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळं मीठ आपल्याला बेतानीच टाकायचं आहे, नाहीतर मीठ जास्त होऊ शकतं, म्हणून इथे मीठ टाकलेलं आहे मी. आणि छान असं मिक्स करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता. एकदा नक्की रेसिपी ट्राय करा, खूप टेस्टी आणि अप्रतिम हा चिवडा बनून तयार होतो. अगदी अर्ध्या तासाच्या आत ही रेसिपी बनून तयार होते, खायला खूप सुंदर लागते. छान असं मिक्स करून घेत आहे, पाहू शकता. इथे मी हाताने छान असं मिक्स करून घेत आहे. इथे मस्त टेस्टी आणि अप्रतिम असा कुरकुरीत आपला पोह्याचा अप्रतिम असा आंबट गोड बनून चिवडा बनून तयार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. काय सुंदर आणि अप्रतिम रंग आलेला आहे, पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, thank you.